SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील माजी नगरसेवक शीतल उर्फ विजय गोरख शिंदे यांच्या वतीने नमो चहा वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गणेश उत्सवाच्या काळात गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत नमो चहा वाटप कार्यक्रम शीतल शिंदे यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहरातील भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक शीतल उर्फ विजय गोरख शिंदे यांच्या वतीने मागील सन 2012पासून पिंपरी चिंचवड शहरात चहा वाटप कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला. शीतल शिंदे यांनी आपल्या स्वतःच्या हाताने गणेश भक्तांना चहा वाटप करत गणेश भक्तांचे स्वागत केले. दरवर्षी या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद मिळत असतो. या निमित्ताने गणेश भक्तांचीही सेवा करण्याचा योग आल्याचे शीतल शिंदे यांनी सांगितले. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.